नमस्कार मित्रांनो, तुमचा भाऊ Sandip Bhau. काल रात्री मी सांगितलेलं सकाळी तुम्हाला व्हिडिओ बनवणार आणि आपण महाकालच्या उज्जैन नगरीत पोहोचलेलो आहोत आणि फ्रेश बीच झालेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता फ्रेश झालोय. आता प्रथम तर मी नाश्ता करीन. नाश्ता करताना तुम्हाला दाखवतो. नाश्ता केल्यानंतर मी जे जे ठिकाण फिरणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप छान वाटते मला इथे उज्जैन नगरीत येऊन आणि मन प्रसन्न झालेलं आहे माझं. आता मी नाश्ता करतोय आणि जाताना कुठले कुठे दर्शनचे व्हिजिट करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया, नाश्ता करूया पहिले. मित्रांनो, नाश्ता झालेला आहे आणि आम्ही ही बघा रिक्षा, सिक्स सीटर रिक्षा केलेली आहे आणि खूप चांगलं वाटतंय आम्हाला. आता आम्ही सहा मंदिरं करणार आहोत. पहिला आम्ही संदीपनी आश्रम, तिथे रामाने शिक्षा घेतलेली. नंतर मंगलम मंदिर, सिद्धपट मंदिर, कालभैरव, महाकालिका गुफा, भक्त हरियम गुफा, सर्व असं करणार आहोत. तर आता हे भाऊ आम्हाला रिक्षावाले फिरवणार आहेत. आम्ही प- गाडी घेऊन आलेलो, पण आम्हाला इथलं काही जास्त माहित नाही म्हणून आम्ही गाडी ठेवली आणि पाचशे रुपये रिक्षावाल्याला दिले. तो आम्हाला सहा मंदिरं फिरवणार आहे. आता कुठली सहा मंदिरं फिरवणार आहे ते आपण बघूयात. अजय, पहिलं मंदिर कुठला फिरवणार आहे तिथे बघू. चला बघूया आपण. घोड्यावर भारी
हे तो ह्याला काढायचं
भरपूर गर्दी आहे. हे बघा सांदीपनी आश्रम. हे बघा बलराम, श्रीकृष्ण, श्रीकृष्ण आणि सुदामा यांनी ते शिक्षण घेतलेलं आहे. आता आम्ही आलोय, बघूयात, दर्शन घेतो. बघू शकता गर्दी आहे.
समझाओगे क्या चार्ज लोगे?
महर्षी संदीपनी आश्रमला आलेलो आहे, पण आतमध्ये मोबाईल बंदी आहे, त्यामुळे मी वरनच वरनच बाहेरनच मी पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. वाटतंय. आणि मोबाईल अलाउडच नाही म्हणून मी बाहेरच्या बाहेर काढतोय.
कुठून यायला लागले बाहेर?
बघा.
हा.
सकाळी ते लाल धाग्यात पेनायचं.
चालेल. अठ्ठावीस तारखेला घे मी सांगितलं, आता बघू. रुद्राक्ष घेतलेले आहेत आम्ही. हे बघा तला, आता तल्यावर आलेलो आहे आपण. हे बघा चौसष्ट कालो की दीर्घ आहे. हे बघा, हे का मासे आहेत. आपली शिक्षाचे कला, किती कला होते? चौसष्ट कला शिकत असताना हे बघा मस्त असा देखावा केलेला आहे, छान असं. हे बघा श्रीकृष्णाद्वारे शिकी गई चौसष्ट कला आहे. हे बघा तिसरा बघा, ते काचेत आहे म्हणून तेवढं क्लिअर दिसत नाही. हे बघा चौथी, पाचवी, ते उन्हामुळे काच असल्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही ते. असे छान असं आहे. आणि हे बघा हे वरती शेणाने सारवलेलं आहे, छान असं शांत असं वाटतंय. बघूया पुढे जाऊ. येतात कुणी काय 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 केलंय ते यांनी इथे दाखवलं आहे. काय म्हणतात ना, चार प्रकारे लोग मुझे पूछते हैं, कोई दुखी भी है, कोई सुखी भी है, कोई ज्ञानी भी है. तसंच छान प्रकारे आहेत आहेत. बघा हे ऋषीमुनी या चित्राद्वारे असं सांगण्यात येतं की भगवान श्री कृष्ण कहते हैं, हे अर्जुन, क्षत्रियों के और शास्त्र ज्ञानियों के योगी सर्वोत्तम है, अंत तुम योगी की तरह आचरण करो. बघा तसं सांगताना हे केलेलं आहे, बघू शकता. आज सांगितलेलं अर्जुनाला, हे अर्जुन, धर्म में श्रद्धा के बिना लोग भगवान को न पाकर मृत्युलोक में भ्रमण कर स-, करते रहते हैं. असं छान छान असं त्याच्या आला कलाकृतीने दर्शवण्यात आलं आहे. छान असं वाटलं येऊन. आता आपण जाऊया.
अर्जुनच येतो.
अर्जुनाने रूप घेतले.
अर्जुन नाही, श्रीकृष्णाने त्यांचं रूप दाखवलेलं आहे अर्जुनाला.
हा बर,
जेव्हा युद्ध चालू असतो तेव्हा
तेव्हा ना
ते पडलेले असतात तेव्हा दाखवलं.
अर्जुनाने रूप दाखवलेलं असतं, छान असं आहे.
आहेत. श्री कृष्णाने इथे विद्या घेतलेली, शिक्षण घेतलेलं, सुदामाने घेतलेलं. आता इथे छान असा परिसर आहे बघा. आता आपण पुढच्या मंदिराकडे जाऊया आणि मी तिथे दाखवतो तुम्हाला तो व्हिडिओ.
मोबाईल पडायची भीती आहे.
आता आपण आलोय नऊ ग्रह मंदिर, जिथे ग्रहांची पूजा केली जाते, शांती केली जाते, हे आपण बघूयात.
अरे
नहीं देना क्या क्या इसमें क्या क्या है, कितने का है?
सर ये मंगल का पूरा श्रृंगार है दो सौ पचास का। आपके घर परिवार मार कार मंगल इसके लिए चढ़ाते हैं। जैसा अपन शनि भगवान को काली चीव का दान चढ़ाते हैं, वैसे मंगल भगवान है इनको लाल चीव का दान चढ़ाते हैं। मंगल का पूरा श्रृंगार है दो सौ पचास का। आज के दिन गर्भगृह में यहाँ प्रवेश है, डायरेक्ट आपको शिवलिंग के पास बैठना है, शिवलिंग को छू के चढ़ाना है। उज्जैन नगरी में महाकाल और एक मंगल धाम, दो जगह प्रसाद चढ़ाने का महत्व रहता है। तो आपका मन हो स्वयं के लिए और अपने माता पिता के लिए चढ़ाने के लिए चढ़ा।
मंगळाची पूजा केली जाते. हे बघा, हे बघा, यांनी पण घेतलंय. हा मित्रांनो, आता आपण मंगलधाम मंदिराकडे गेलतो, ज्यांची साडेसाती असते मंगल विंगल, ते इथे पूजा केली जाते. खूप छान वाटलं. आता आपण पुढच्या व्हिडिओ बघूयात, पुढच्या मंदिराकडे जाऊया. चला बघूया पुढे जातो.
आता आम्ही चाललोय काल भैरव मंदिराकडे आणि हा रोड चाललाय काल भैरवाकडे, बघू शकता तुम्ही.
जेल आहे, जेल. बरोबर बोललो काय जेल तुझं काय जेल आहे उज्जैनचं जेल आहे.
आता आम्ही आलोय मंदिराच्या इथे, काल भैरव मंदिराच्या इथे बघा
दो टेम्पल हो बच्चे बाजू बाजू में.
खूप गर्दी आहे, बघूया. मित्रांनो, आता आपण आलोय काल भैरव, जे आपले महादेवचे सेनापती होते. प्रथमतः आपण महा सेनापतींचे परवानगी शिवाय महादेवांना भेट देऊ शकत नाही. आपण पहिला परव परवानगी घेऊ, दर्शन घेऊ चांगल्या प्रकारे. त्यांच्यासाठी आपण फुलं बिलं घेतलेली आहेत, बघू शकता, आणि प्रसादी पण घेतली. आणि आता आपण दर्शन चांगले घेणार, चार पाच मंदिर फिरणार आणि सकाळी भस्म आरती करणार आहोत आपण. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार. आता आपण प्रथम सेनापती महाराजांना भेटूया, दर्शन घेऊया त्यांचे, चला बघूया. मित्रांनो, खूप लाईन आहे, गर्दी आहे. मला वाटतं दोन तास जातील आम्हाला दर्शनासाठी. बघूयात, बघा, बघू शकता तुम्ही कुठलं देव आहे. आपले सेनापती काल भैरव, प्रथम तर यांचे दर्शन करतोय. नंतर आम्ही मेन आपले भोलेनाथ महाकालांचे दर्शन करणार आहोत. पहिला आपण परवानगी घेणार, त्यांचे दर्शन करून महाकालांचे दर्शन करणार आहे. गर्दी आहे, बघूया, जसं मला व्हिडिओ भेटेल तसं करेन मी व्हिडिओ.
पण चार दिवस ओळख होईल आणि पटकन निघून जाणार.
चला भेटूया. बघू शकता तुम्ही, आपण काल भैरवला आलो आहोत. मंदिराच्या इथे भरपूर गर्दी आहे, बघा.
म्हणजे स्वतःच वाटायला.
आहे काल भैरव बघू शकता तुम्ही, बघू शकता.
खुद को रोस्ट करके चली गई वो.
फंसी रही रोस्ट करने वाला था।
रोस्ट ही करना.
आणि ते रात्री दीपोत्सव लागतो, सर्व दिवे पेटवले जातात. बघा दीपोत्सव हे पेटवले जातात संध्याकाळी. मित्रांनो, चांगले दर्शन झालेले आहे आमचे चांगले प्रकारे काल भैरवाचे आणि खूप प्रसन्न झालं आम्हाला काल भैरव बघून. आता पुढचं दर्शन आम्ही बघूया, पुढचं दर्शन मी दाखवणार आहे आता.
ती ओरडत होती ना.
आणि बघू शकतात हे रक्षा रक्षा धागा आहे, कवच आहे, ते आपण हाता गाडी बिडीला बांधू शकतो. त्या ज्योतचा गाठ. मित्रांनो, या इथे संध्या संध्याकाळची ज्योत सर्व पेटवले जातात. चला आपण दर्शन घेऊया जरा. तिथे फिरवा.
तुमच्या कुठे ठेवलं?
अजय, चांगले असे दर्शन झालेले आहेत. आता पुढच्या दर्शन बघूया. आता चला तुम्हाला मी दाखवतो.
आता कुठे जायचंय?
आमची रिक्षा लागलेली आहे बघा, बसलेले आहेत. चला आता आम्ही पण बसतो.
पन्नास.
चांगले असे दर्शन झालेत आणि आमच्या चैतूला आणि बाबूला पण आम्ही खेळणी घेतलेली आहे. अजय पण आहे आपला. आता आम्ही निघालेलो आहे बघा.
झालं दर्शन चांगलं.
चांगलं दर्शन झाले.
चांगलं दर्शन झालं.
आता पुढचं दर्शन आम्ही दाखवतो कुठल्या मंदिरात जाणार आहे ते. आता आपले काल भैरव झालेले आहेत, खूप छान. चला बघूया पुढचं दर्शन.
पाचशे रुपये
मित्रांनो, आता आपण महा महाकालचे दर्शन राहिलेत. आता काल भैरवचे दर्शन करून आलो आपण. आता आपण उज्जैन मधील गडकालिका मंदिर इकडे आलेलो आहे आणि आपण आता हे दर्शन घेऊ शकतो. चला बघूया हे दर्शन किती छान होतात. बघा छान असं मंदिर आहे.
जयकारा महाकाली माता का.
पैसे चिटकवतात जेणेकरून आपली इच्छा असेल तर ते चिटकतात, नाही तर पडतात. सिद्धिमान गणेश मंदिर जे उज्जैन मध्ये आहे. चला आता हे आपण ह्या गणपतीचे पण दर्शन घेऊया छान प्रकारे. चला
हा, काढ आता, आता काढ. थोडं परत वर काढ, वर वर.
तुमचा पण कार्ड आहे.
छान असं आहे.
ते असं हे सबके साथ में.
छान असे दर्शन झालेले आहेत मस्तपैकी. आता पुढचा दर्शन तुम्हाला मी दाखवतो. गणपती बाप्पाचे दर्शन झालेले आहेत. आता पुढच्या दर्शनासाठी आता आम्ही गाडीत बसतोय. आ, गाडीत बसलेलो आहे. हे बघा, देवस्थान सहा झालेले आहेत आणि शेवटचा आपल्याला वडखली गुफा ही शेवटची असेल आणि आपण परत उज्जैन मधील महाकाल इथे आपण रूम घेतलाय, तिथे आपण सेटर घेऊ आणि परत आपण दीपोत्सव आरती सर्व आनंद घेऊया. संध्याकाळचे जे आरती होतात आनंद घेऊ, कॉरिडॉर फिरू संध्याकाळी. आज पूर्ण फिरणंच आहे. परत रात्री भस्म आरतीला आम्हाला रांगेत उभं राहावं लागेल साडेबाराला जेवून. तुम्हाला मी सर्व व्हिडिओ दाखवतो, बघत राहा तुम्ही. मित्रांनो, भवताहरी गुफा उज्जैन मधील त्या गुफेमध्ये आलेलो आहे. शेवटचं आपलं दर्शन राहणार आहे. चला बघूयात. बघा त्यांचा गुफा बघूया काय आहे बघूया आपण. पाणीच पाणी आहे वरती. चला हे बघा गुफा प्रवेशद्वार, गुफा प्रवेशद्वार, गुफा भस्म. जय श्रीराम. काल भैरव, वीर वेताळ, मंदिर, गणपती बाप्पा मोरया. हे बघा घंटीनं वाजवलं वाटतं आणि हे बघा व्हिडिओ काढते. आता दीपाली चालली आहे. हॅलो करा. गुफा नंबर वन गुफेमधनं चाललोय मी. कोण नाही इकडे बघा, गुफा में जाने का रास्ता छुप कर गुफा प्रवेश करे. हे बघा इकडे या, हे बघा.
गुफेमध्ये झुक कर निकाले बघा, बघू शकता.
पहले वो जो है तो महापुरुष सब कर सकते हैं। है ना.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघा तुम्ही गुफा,
गरम होते इथं ना, एसी लावले तरी.
तुम्ही एवढी आत गुफा आहे आतमध्ये अजून
आलो मी जाऊ.
चार धाम जाम मोठी गुफा आहे.
हा, जातेस का?
बघू शकता कशी गुफा होती, छान अशी गुफा, भुयारी मार्ग होता. मग अजय पण आला तिथं. खूप कसं वाटलं गुफा?
मस्त मस्त गुफा वाटली.
छान आहे, मस्त आहे. आतमध्ये जसं जाईल तसं आतमध्ये आतमध्ये गुफा आहे. चला, दर्शन छान झाले. आता आपण परत महाकालच्या इथे जाऊ. आपल्याला आरती अटेंड करायची आहे, दीपोत्सव आरती अटेंड करायची आहे. आता टायमिंग कमी राहिला आपल्याकडे. चला,
बहुत अंदर है.
झुकली पाण्यात झुकली.
गरम होतंय, सर्व गरम होतंय. हम्म
अरे मामा थांब,
हम्म.
कुठं जायचं आपल्याला?
तलवारी पाहिजे काय?
आता नाही ना पुढे कोण?
नाही, थांब थांब थांब, जाऊन नको, येऊ दे, तेव्हा अडकून जाऊ.
थांब थांब. इकडे ये,
थांब.
इकडे या हो. पीछे या, पीछे.
व्हिडिओ काढ.
इकडे पीछे या. ए ये इथं.
बघा.
वरती लागेल.
श्री नीलकंठेश्वर महादेव नमः नमः. नाही ना दादा,
या हो.
अरे
थांबा.
रुको रुको. नीलकंठ महाराज. हम्म. ठीक आहे. नीलकंठेश्वर महादेवाचा विजय असो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
आप अंदर आइए.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एवढी गुफा, छान अशी गुफा आहे. लागेल. नमः शिवाय. श्री योगी पावननाथजी, श्री योगी विचारात जी. छान असं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जा तिकडे.
हे बघा, छान असं मंदिर आणि सर्व लिहिलंय.
मंदिर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हम्म.
योगी. मित्रांनो, आता शेवटचं आपलं गुफा झालेली आहे, खूप छान होतं. आता आपले सात असे पॉइंट झालेले आहेत, दर्शन झालेले आहेत. आता उद्या भस्म आरतीचा शेवटचं आपल्या महाकालचे दर्शन होणार आहे. पण भैरवनाथाचे पण दर्शन घेतले पहिला त्यांचे. आता आपण अं, चाललोय. हे बघा, हवे याने आपल्याला खूप मदत केली, खूप फिरवलं. कैसा लगा हमको?
एक नंबर.
हमको खूप सात पॉइंट घुमाया है ना?
हाँ, तो घुमाया कि नहीं?
किधर किधर घुमाया बताओ.
फिर मंगलनाथ, काल भैरव, भरतारी गुफा, गढ़कालिका, स्तनमन गणेश, सब घुमाया पूरा.
बहुत बहुत अच्छे से घुमा.
खूप खूप चांगला असं प्रकारे. मी तुम्हाला ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन मध्ये टाकेन. खूप छान असा ड्रायव्हर आहे. आम्हाला एक्स्ट्रा म्हणजे गुफा एक दाखवली त्यांनी, खूप छान वाटलं. आता आम्हाला आम्हाला भस्म आरतीची पण सेटिंग करून देणार आहे काहीतरी आम्हाला रात्री लाईनीत राहण्यापेक्षा. चला, आपण रिक्षात बसूया. रिक्षा पण कशी छान आहे बघा. बघा, नदी बिदी आहे. आता आपण आता संध्याकाळी बघू, नाश्ता विष्टा करून फ्रेश होऊन रात्री दर्शनाला, रात्रीच्या आरतीला. चला.
बाय. दर्शन सगळ्यात छान. आता उद्याच तेवढं.
बस आरती.